बातमी आहे निगडी येथून. पी एम पी एम एल मध्ये ज्या ठेकेदारांच्या बस भाड्याने आहेत त्या कोरोना काळामध्ये बंद होत्या. मात्र बस P M P M L कडे असल्याने त्या काळातील भाडे मिळण्याच्या मागणीसाठी संप पुकारल्याचं बोललं जात आहे. यावेळी प्रवाशांसोबत तसेच पी एम पी एम एलचे वाहक व चालक यांच्यासोबत देखील बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि प्रशांत गाडेकर यांनी.
आत्ता आपण जाणून घेतलं जे खाजगी प्रवा खाजगी जे पी एम पी एलची जी लोकं आहेत त्यांनी आपल्याशी बातचीत केली, परंतु आता आपल्याबरोबर हे पी एम पी एलचे जे काम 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 करतात पी एम पी एलच्या मस मस्टरवर ते कामगार आपल्यासमोर आहेत. काय सांगाल, आज पी एम पी एलचा खाजगी लोकांचा संप झाला आहे, काय सांगाल तुम्ही? तुम्ही पी एम पी एलचे लोक आहात, कसा लोड आणि काय सांगाल?
सर, मी सकाळी मग ॲक्च्युअल माझी पाच वाजता ड्युटी असते, पण स्ट्राईक असल्यामुळे मला ॲक्च्युअल मला साडेसात वाजता निघालो मी एकशे एकोणचाळीसची बस घेऊन. रोज मी पहिल्या ट्रिपला तीस ते चाळीस तिकीट फाळत असतो, पण आज स्ट्राईक असल्यामुळे मला जवळजवळ एकशे साठ ते एकशे सत्तर तिकीट फाळावं लागले. खूप रश होता गाडीमध्ये, खूप वेळ होती, तरी आम्ही जास्तीत चांगल्या जास्तीत जास्त प्रवासी घेण्याचा प्रयत्न केला बसमध्ये व सेवा देण्याचा प्रयत्न केला.
असे खाजगी लोकांचे जे संप होतात आणि मग सगळा लोड तुमच्यावरती येतो, तुम्ही काय सांगाल?
अशा वेळेस खूप त्रास होतो सर. एकदाच एकशे साठ सत्तर दोनशे लोकांना घेऊन जायचं म्हणजे फार कसरत करावं लागते बसमध्ये. लहान लेकरं, बाया, गरोदर बाया, म्हातारे लोकांना सीट देणं परत फार मोठी कसरत करावं लागते जेव्हा अशा बसेस बंद असतात. कारण सकाळी पाच वाजेनंतर पाचची निघणारी बस माझी साडेसातला निघाली.
अशा वेळी माणुसकी म्हणून सर्वांना
खूप सर्वांना सहकार्य करतो सर, आम्ही घेत असतो पुढे सरकून वगैरे व्यवस्थित सर्वांना सहकार्य करतो.
नाव काय तुमचं?
पाटील उदयसिंग मारू.
मी जवळजवळ एक तासाभरापासून उभा आहे इकडे. बसेस नाही आहेत, बसेसचा बसेस फार लेट येतात आहेत किंवा बसेसचा प्रॉब्लेम आहे. तर मला वाघोलीकडे जायचं आहे, तर जाण्यासाठी मला खूप अडचण होते, गैरसोय होते अशा प्रकारे.